नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6,900 रुपये, कमाल दर भेटले 7,225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,062 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आली 2,527 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6,750 रुपये, कमाल दर भेटले 8,060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हायब्रिड, आवक आलेली 924 क्विंटलची, किमान दर भेटले 7,690 रुपये, कमाल दर भेटले 8,010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,930 रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 2,440 क्विंटलची, किमान दर भेटले 7,789 रुपये, कमाल दर भेटले 7,789 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,789 रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 2,121 क्विंटलची, किमान दर भेटले 7,738 रुपये, कमाल दर भेटले 8,060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,789 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरनाथ, जात आहे लोकल, आवक आलेली 1,023 क्विंटलची, किमान दर भेटले 6,800 रुपये, कमाल दर भेटले 7,200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 920 क्विंटलची, किमान दर भेटले 7,300 रुपये, कमाल दर भेटले 7,500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बारामती, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1 क्विंटलची, किमान दर भेटले 5,501 रुपये, कमाल दर भेटले 5,501 रुपये आणि सर्वात दर भेटले 5,501 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 95 क्विंटलची, किमान दर भेटले 6,900, कमाल दर भेटले 7,225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,062 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.